आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
दिव्यांगांच्या मागणीकडे दुर्लक्ष केल्यास आंदोलन करण्याचा इशारा. दिव्यांगांना पाच टक्के राखीव निधी द्यावा यासह विविध मागण्यांचे घोसरवाड ग्रामपंचायतीला निवेदन. सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसमधील पाच टक्के दिव्यांग राखीव निधी मिळावा. आर्थिक वर्षानंतरही आगामी वर्षासाठी आकारण्यात आलेली कर वसुलीची रक्कम परत मिळावी. सन दोन हजार वीस ते आज अखेर दिव्यांगांच्या खर्चाचा तपशील मिळावा या मागणीचे निवेदन घोसरवाड तालुका शिरोळ येथील प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने घोसरवाड ग्रामपंचायतीचे सरपंच साहेबराव साबळे व ग्रामसेवक संतोष चव्हाण यांना देण्यात आले आहे. दरम्यान ग्रामसेवक चव्हाण म्हणाले, दिव्यांगांना निधी वाटप करताना विश्वासात घेतले जाते. यापुढेही दिव्यांगांचा निधी वेळेत देण्याबाबत प्रयत्नशील राहू. दिव्यांगांवर अन्याय होणार नाही याबाबत दक्षता घेतली जाईल असे त्यांनी सांगितले. यावेळी विविध विषयावर चर्चा करून दिव्यांगांच्या मागणीकडे दुर्लक्ष केल्यास आंदोलन करण्याचा इशारा शिष्टमंडळाने दिला. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर दगडू माने, घोसरवाड प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या दीपाली मोगळे, तालुका अध्यक्ष सईद पिरजादे, उपाध्यक्ष अनिल देशमुख, बंडा परीट, धोंडीराम धुमाळे, राजश्री गवळी, सुनीता पाटील, रुपाली भादुले, आदर्श कमते, काशीनाथ मोडके, इम्ताज नायकवडे, विजय घाट, राजू कांबळे, महादेव कमते, वृंदा कोळी, सानिका तराळ, संतोष चौगले, यास्मिन चाऊस यांच्यासह उपसरपंच अमोल उर्फ राकेश कागले, मयूर खोत व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. निवेदनात म्हटले आहे की घोसरवाड येथील आम्ही दिव्यांग बांधव असून घोसरवाड ग्रामपंचायतीकडून वाटप केलेल्या मार्चपासून सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसमधील पाच टक्के दिव्यांग राखीव निधीची मागणी करत आहेत. अद्याप माहिती देण्यात आलेली नाही. येत्या आठ दिवसात दिव्यांगांच्या खात्यावर पाच टक्के राखीव निधी वर्ग करण्यात यावा व जमा खर्चाचा तपशील देण्यात यावा. याबाबत ग्रामपंचायतीने दिव्यांगांचे प्रश्न समजून घेऊन तात्काळ कार्यवाही करावी, अन्यथा दिव्यांग ग्रामपंचायत कार्यालयासमोर आंदोलन करतील असा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.